नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. Aurangzeb वेडापिसा झाला जेव्हा त्यांना कळले शिवाजीराजे आग्र्यावरून निसटले. सूर्य मावळला होता. पहारेकरी बदलण्याची वेळ झाली होती. अर्जुन सिंहानं राजाला खुणावले. दोन पेटारे सोडून तिसऱ्या पेटाऱ्याच्या मागच्या बाजूला पेटाऱ्याला राजांनी खांदा दिला. मागे मिठाईने भरलेले दोन पेटारे होते. एक एक पेटारा बाहेर पडत होता. पेटारे घेऊन राजे देखील माग मागोमाग बाहेर पडले. पेटारे अडवले गेले. पेटाऱ्यांची झाकणं उघडून मिठाया बघितल्या जात होत्या. सर्व टोपल्या तपासून झाल्यावरती पेटारे बाहेर पडले. झपाझप पावले टाकत पेटारे पुढे गेले नेले जात होते. आता काळोख पडू लागला होता. पेटारे आता बाजारपेठेत नजीक एका अरुंद रस्त्यावरती आले. कानावर आवाज येऊ लागला तेव्हा राजांनी पाहिले. तेथे एक भिकारी बसला होता. एक भोई उभा होता. राजांनी आपल्या डाव्या हातात असलेला रुपया त्या कटोऱ्यामध्ये भिरकावला. राजे पुढे गेले तोच मागून तो भोई आला. तो राजाबरोबर चालू लागला. त्यानेही नकळत राजाच्या मागे उभं राहून त्या दंड्याला खांदा दिला. तेव्हा राजे अलगद बाजूला झाले. त्यानंतर राजे ते पेटारे दिसेनासे होईपर्यंत रस्त्यावरती उभे होते. मागून आवाज आला, लवकर चला. आवाजापाठोपाठ राजे गल्लीत शिरले. नागमोडी वळणा वळणानं राजे एका घरात घुसले. घराचे दार लावले गेले. ते एक ते घर एका कुंभाराचे होते. कलशा कलशांना पाहताच राजे उद्गारले, बाळराजे ते सुरक्षित आहेत. एव्हाना ते पुढे गेले असतील. तुम्ही आग्र्यावरनं निसटलात हे कळताच सर्वत्र कसून झडत्या होतील. जर बाळराजे तुमच्या सोबत असतील तर धोका जास्त संभाव्य आहे. कारण ज्यांच्यासोबत लहान मुलं असेल त्यांना त्यांची जास्त चौकशी होईल. म्हणून त्यांना पुढे धाडले. त्यांच्यासोबत महा महादेव देखील आहेत. आता तुम्ही देखील बाळा बाळराजांना ओळखू शकणार नाही. कलश म्हणाले. तिकडे आग्र्या आग्र्यांमध्ये हिरोजी फर फर्ज पडद्याकडे तोंड करून झोपले होते. सर्वत्र समया येवत होत्या. अर्जुन अर्जुनसिंग नित्या प्रमाणे पहाऱ्यावरती हजर होते. राजे झोपले होते. उशांच्या मंचकावरती जिरे, टोप आणि तलवारी दिसत होती. आता रात्र होऊ लागली होती. आज राजांनी जेवणही नाकारले होते. कण्याचा आवाज येत होता. जसे पहारे बदलले गेले तसे भल्या पहाटे हिरोजी उठले. आपल्या सहकाऱ्याला देखील उठवले. हिरोजी पटकन पलंगाखाली गेले. त्यांनी पटकन राजाचे कपडे बदलले. मुंडासे घालून ते तयार झाले. पलंगावरती लोट ठेवले. त्यावरती पांघरून घातले आणि सर्व सारखे करून ठेवले. ते दृश्य पाहून असे वाटत होते की डोक्यावरती पांघरून घेऊन राजे झोपले आहेत. पलंगाशेजारी हिरोजी डोक्यांमध्ये मान घालून बसले. पहाटेचा अधिकारी आत डोकावला. तो काही बोल बोलणार होता तितक्यातच हिरोजींनी ओठावर बोट ठेवले. राजांना झोप लागल्याची खूण केली. थोड्या वेळाने हिरोजी उठले आणि डोके डेऱ्याबाहेर पडले. त्या बाहेरच्या पहारेकऱ्याने हिरोजींना सांगितलं, राजांना रात्रभर झोप नाही. आता पहाटेच त्यांना डोळा लागला आहे. त्यांचं शिर फार दुखत आहे. राजे उठायच्या आत औषध घेऊन येतो. तुम्ही राजांना अजिबात त्रास देऊ नका. असे म्हणून दोघेही छावणी बाहेर पडले.
दिवस उगवला पण डेऱ्यात मात्र सामसूम होती. राजांच्या वागणुकीने सारे जण काळजीमध्ये पडले होते. तिथे कुणीही आत जाण्याचा प्रयत्न केला तर राजांना रात्रभर झोप नव्हती. त्यामुळे आता सकाळची त्यांना टोळा डोळा लागला आहे. त्यामुळे त्यांना उठवू नये यामुळे त्यामुळे आतमध्ये जाऊ दिले जात नव्हते. राजे झोपले आहेत हे ऐकून तिथे आलेले सर्व अधिकारी निघून जात होते. सूर्य डोक्यावर आला तरी राजे उठत नव्हते. मात्र आता मात्र पहारेकरी अस्वस्थ होऊ लागले होते. नेमकं काय झालं आहे त्यांना कळत नव्हतं. औषध आणण्यासाठी गेलेल्या राजांच्या मावळ्यांना देखील थांग पत्ता नव्हता. आता मात्र पहारेकऱ्यांचा धीर सुटला होता. त्यांनी पोलादखानाची ही वर्दी दिली पण त्या पोलादखानाचा देखील विश्वास बसत नव्हता. तो राजांना पाहण्यासाठी डेऱ्यात झाला आला. राजे अजूनही झोपले होते. उशाच्या उशाला राजांची जिरेटोपी आणि तलवार तशीच होती. त्याला ते पाहू सर्व पाहून थोडेसे हायसे वाटले. तो राजाच्या बिछाण्याजवळ आला. त्याने हलक्या आवाजात राजांना आवाज दिला, पण काही उत्तर आले नाही. त्याने पुन्हा हाक मारली. पुन्हा प्रतिसाद प्रतिसाद नाही. आता मात्र सर्वत्र शांतता पसरली. पोलाद जवळ गेल्या गेला. त्यानं ते पांघरून खेचलं. ते पाहिल्याबरोबर त्यांच्या डोळ्यासमोर जणू तारेच चमकले. अंथरुणावर होत्या होत्या लोट दुल दुलया आणि गिरट्या. आता आता त्याचे दात कर वाजू लागले. तो एकदम ओरडला, शैतान भाग गया. तो इतका संतापला होता की ते लोट गिरट्या आता तो त्या पहारेकऱ्यांवरती फेकत होता. पहारेकऱ्यांना लाथा मारीत होता. पोलाद भानावर येताच रामसिंग कडे गेले. जे झाले ते ऐकून रामसिंग आश्चर्याचा धक्काच बसला. रामसिंग तडक दरबारी गेला. बादशहा Aurangzeb दिवाणी मजलिसीत बसला होता. तेथे वजीरही बसले होते. मौलवीही तेथे हजर होते. रामसिंगला तेथे पाहताच बादशहा खुश झाला. त्याला शिवाजी राजे आठवले. आजचा दिवस त्याचा शेवटचा होता. आज सायंकाळी त्याचा शेवट होणार होता. आज त्यांना समाधी मिळणार होती. औरंगजेबाने रामसिंगला आवाज दिला, पण रामसिंग मात्र मांडली घालून उभा होता. सदैव हसतमुख असणारा रामसिंग आज इतका गंभीर का झाला आहे याचे औरंगजेबाला आश्चर्य वाटले. त्याने रामसिंगाला विचारले, क्या हुआ रामसिंग, इतने गुमसुम क्यों हो? रामसिंगने मान मान वर केली. त्याचे डोळे भरले होते. त्यातून अश्रू गळत होते. रामसिंग म्हणाला, बादशहा, बुरी खबर है. शिवाजी राजा गायब हो गया. औरंगजेबाला त्या वाक्याचा अर्थ कळायला थोडा अवधी लागला. दाढी दाढी कुरवाळीत असलेला त्याचा हात सुटला. हातातल्या जपाच्या माळेचे मणी झपाझप पुढे सरकू लागले. तो जोरात ओरडला, कैसे गया शिवा? पहारे खूप सक्त होते, पण आज सकाळी मात्र तो नाहीसा झाला. त्यांच्या डेऱ्यावर कुणीही नाही. आता मात्र Aurangzeb संतापला. <clears throat> त्याने लगेचच <clears throat> पोलाद खानाला बोलावले. पोलादने देखील शपथ घेऊन सांगितलं, शिवा अदृश्य झाला. पोलाद खान इतका कुणीही इमानी सेवक नव्हता. औरंगजेबाला प्रश्न पडला, रामसिंग, हे तु तुझंच कृत्य आहे. तूच त्याला पळा पळायला मदत केलीस. तेव्हा रामसिंग म्हणाला, रामशी बादशहा, क्षमा असावी. आपला आतला पहारा खुद्द पोलाद खानाचा होता. आता औरंगजेबाने चारही वाटांवरती शिवरायांचा शोध घेण्याची आज्ञा दिली. सारे सरदार शिवरायांना शोधण्यासाठी निघाले. त्यात रामसिंग होता. संभाजीसह जाणारा शिवा कुठे ना कुठे आपल्याला सापडेल अशी सर्वांना आशा होती. तपासही तशाच दिशेने चालला होता. आग्र्यातील कुंभाराचे घरही तपासले गेले, पण तेथे देखील कुणीही सापडले नाही. हवेलीच्या तळघरात लपून बसलेले राजे तेथेही राहिले. रामसिंगाचे पहारेकरी पकडले गेले. त्यांना मारहाण केली गेली. पण तिथून काहीही निष्पन्न मात्र झाले नाही. आग्र्याच्या झडतीत त्र्यंबकपंत आणि रघुनाथपंत मात्र सापडले. पोलादखानाने सारा राग त्यांच्यावरती काढला. त्या दोघांचा खूप छळ केला गेला, पण तरीही त्यांना काहीही माहिती मिळू शकली नाही. रमा राजानं दिलेला हत्ती बरोबर घेऊन जात असणारा परमानंद त्या धरपकडीमध्ये सापडला. आता औरंगजेबाची अवस्था ही वेड्यासारखी झाली होती. शिवा पळाला त्या घटनेवरती त्याचा विश्वासच बसत नव्हता. पोलादखानाच्या सांगण्याप्रमाणे शिवा खरोखरच गुप्त तर झाला नाही. शाहिस्तेखानाच्या वेळी तो भिंतीतून प्रकट झाला. तसा तर तो येणार नाही ना? स्वतःच्या जीवाला सांभाळणारा Aurangzeb हा धोका घेऊ इच्छित नव्हता. त्याने लगेचच आपल्या भोवती कडेकोट पहारे बसवले. मौलवी ठेवले. रामसिंगाची मसनद काढून घेतली. नेताजींना कैद करून पाठवण्याचा नियम त्यांनी मिर्झा राजांना पाठवला. आग्रामधील वातावरण आता बरेचसे निवळले होते. एक दिवस राजांनी बैराग्याचा वेष धारण केला. साऱ्यांची मने राजांच्या बैराग्याच्या वेश वेषात पाहून कळवळली. राजे म्हणाले, निराजीपंत, फार दिवसांनी आमची इच्छेचे हे सोंग पूर्ण होत आहे. आमची योग्यता नसताना आम्ही हा बैरागी वेष धारण करत आहोत. ती योग्यता येईल तेव्हा जीवनाचे सार्थक होईल. राजे निराजीपंतांना सांगत होते, निराजीपंत, तुम्हाला बैराग्याची भाषा येत ना येतं ना? आम्ही तुमची निवड त्यासाठीच केली होती. आता तुम्ही आमचे महंत. तुमचं नाव कल्याण, माझा आनंद. आम्ही सारे तुमचे शिष्य. राजांनी सर्वांची नावे दिली. हळूहळू एक दोघे मिळून आग्र्याबाहेर पडत होते. राजांनी तीन गट केले, बैरागी, उदासी आणि गोसावी.